वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा. घोषवाक्य लेखन स्पर्धा. जो चुकला नियमाला तो मुकला जीवनाला. वाहतुकीचे नियम पाळूया, जीवन सुरक्षित जगूया. वाहतूक नियमांचे पालन करूया, प्रवासात आपण आपले जीवन वाचवूया. वाहतुकीचे नियम पाळा आता, आपली सुरक्षा करा आता. वाहनाचा वेग करा कमी, मिळेल जीवनाची हमी. वाहतुकीचे नियम पाळूया, अपघाताचे संकट टाळूया. जो चुकला वाहतूक नियमाला त्याने आमंत्रण दिले मृत्यूला. वाहतूक नियमांना टाळू नका, सुखी आयुष्याला मुकू नका. गाडी पळवण्याची नका करू घाई, घरी वाट पाहतात बाप अन आई. वाहतुकीचे नियम पाळा आता, अपघात दुर्घटना नको आता. गाडी चालवणार वेगावर, नाही भरोसा जीवावर. वाहन चालवण्याची नको घाई, हे अनमोल जीवन पुन्हा नाही. वाहतूक नियम पाळण्यात आपली भलाई, घरी वाट पाहे बाबा अन आई. वाहनाचा वेग थांबवूया, सुंदर आयुष्य वाढवूया. वाहतूक नियमांचे पालन, जीवनाचे करा रक्षण. रॉंग साईड चालवू नका, मृत्यूला आमंत्रण देऊ नका. वाहतुकीचे नियम माणसा तू पाळ, अवेळी येणाऱ्या मृत्यूला तू टाळ. वाहतुकीचे नियम पाळ, नाहीतर अपघाताने फुटेल मेंदू कपाळ. वाहनाच्या वेग मर्यादाचे नको उल्लंघन, नको अवेळी मृत्यूला आमंत्रण. मद्यपान करून गाडी चालवू नका, सुंदर जीवन संपवू नका. वाहन चालवताना नको घाई, अन्यथा मृत्यू तुमच्यासमोर येई. वाहन चालविताना नको मोबाईल, नाहीतर मृत्यू अवेळी येईल. वेगावर नियंत्रण ठेवा, सुखरूप घरी जावा. वाहन चालकाने मोबाईलवर बोलू नका, मृत्यूला स्वतः बोलवू नका. एक डुलकी संपवेल सगळं, संपवून टाकेल, मृत्यूनंतर सगळं संपेल. भरधाव गाडी नका चालवू, अपघाताला नका बोलवू. घरी लेकरे आणि बायको वाट पाहतात रे, तू वाहतुकीचे नियम पाळ रे. वाहतुकीचे नियम मोडताच होतो अपघात, नियम मोडून करतो आपणच आपला घात.